मंडळी जय शिवराय. आपण आहे बैलगाडा शर्यतीतलं पंढरी मानलं जाणारं पुसेगावच्या मैदानात. संत सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आणि पावन सानिध्यात या बैलगाडा शर्यतीचं भव्य दिव्य आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. अं, पहिलाच व्हिडिओ येतोय, नुकताच पोहोचलो. संपूर्ण मैदान दाखवतो, फाटी दाखवतो, बसण्याची व्यवस्था दाखवतो, बॅरिकेड दाखवतो, लाईट व्यवस्था असेल, बॅनरची व्यवस्था असेल, <clears throat> सगळ्या व्यवस्था बघू. अं, त्याच्यानंतर कोण कोण आलं ते बघू आपण. फाटी जर बघितलं मित्रांनो तर अं, चढाचं रान आहे आणि बरेच लोक व्हिडिओ बघणारे या ठिकाणी येऊन गेलेले असतील. बसण्याची व्यवस्था एकदम भव्यदिव्य आहे. माझ्या मते तरी मागच्या वर्षीपेक्षा म्हणजे दरवर्षीपेक्षा जास्त या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली असेल. रान बघा, रान दाखवतो. <clears throat> अजून पण मोठ्या प्रमाणात काम चालू आहे, लॉट काढणं चालू आहे मंदिरात आणि अं, इथं फाटीला अजून दबाईचं काम चालू आहे पाणी मारून. <clears throat> तर ही सुट्टीची जागा आहे मित्रांनो <clears throat> आणि मोठ्या प्रमाणात सुट्टीला पण जागा आहे. पाठीमागं बॅनर लावण्यासाठी व्यवस्था आहे. इकडं सेवागिरी महाराजांचं होर्डिंग लागलेलं आहे. दोन्ही साईडला सेवागिरी महाराजांचं होर्डिंग लागलेलं आहे, बॅनर.
आम्ही इथंच आहे पुसेगावमध्ये. हो, आलो होतो देवाला. काय आता इथं काय छकडा नाही आपल्याकडे, मयूर शेटला सांगितलंय.
हा हायवे आणि सुट्टीची जागा, बोर्ड आणि रान बघा, पूर्ण चढाचं रान आहे. <clears throat>
पंधरा तास आहे ती, नऊला गाड्या पळणार आहे.